अजित पवार आधी हत्ती होते, आता उंदीर झाले असं जानकरांनी म्हटलंय. शिवाय निवडणुकीनंतर शरद पवार अजित पवारांना गुरांचा गोठा घालून देतील असं वक्तव्य सुद्धा उत्तम उत्तमराव जानकर यांनी केलेलं आहे आणि अजित पवारांवर निशाणा साधलाय.
तुम्हाला गरज नसताना तुम्ही अजितदादांना पक्षामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला माहिती होतं की आम्हाला नामोहरम करायचा असेल तर घरभेदी तयार असला पाहिजे. तुमचं घर फोडायचं असेल तर तुमच्या घरातलाच घरभेदी लागतो. अरे मित्रांनो, निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, या निवडणुकीनंतर अजितदादाला पुन्हा पहिल्यासारखा गुराचा गोटा पवार साहेब घालून देतील आणि हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. अहो, अजितदादाचं व्यक्तिमत्व गेली पंचवीस तीस वर्ष मी पाहतोय. अजितदादाचं आजचं आजचं अजितदादा आणि पाठीमागच्या पाच वर्षातलं दहा वर्षातलं अजितदादा, अजितदादा हत्ती होता, आज उंदराचं पिल्लू झाल्यासारखं वाटत नाही का? काय अवस्था झालेली आहे. आणि मित्रांनो, म्हणून ज्या वेळेला किल्लेदार फितूर होतो त्याच वेळेला खाली पायथ्याला काठी घेऊन पंच्याऐंशी वर्षाचा तरुण एक उभा आहे.